सत्ताधारी मंत्री आमदारांच्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे सरकारची डोकेदुखी चांगलीच वाढली आहे. दरम्यान आता लातूर ग्रामीणचे आमदार रमेश कराडांनी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थित केलेल्या भाषणानं नवा वाद पेटलेला आहे. भाजप आमदार रमेश कराडांनी लातूर ग्रामीणची पाकिस्तानसोबत तुलना केल्याचा आरोप करत विरोधकांनी त्यांच्यावर टीकास्त्र डागलंय.
भाजप आमदार Ramesh Karad यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis आंसमोरच केलेल्या एका विधानानंतर आता नवा वाद निर्माण झालाय. लातूर ग्रामीण मतदारसंघ म्हणजे पाकिस्तानात भारताचा झेंडा लावण्यासारखं असल्याचं विधान कराड यांनी केलंय. दरम्यान त्यांच्या या विधानाचा त्यांच्यावरच बुमरँग झालाय. लातूरमध्ये दिवंगत लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या पूर्णाकृती पुतळा अनावरणाच्या कार्यक्रमात Ramesh Karad यांनी आपल्याच मतदारसंघाबाबत हे विधान केलंय.
विनंती आहे भाऊ, जे अशक्य ते शक्य माझ्या लातूर ग्रामीणमधल्या जनतेने केलंय. तुम्ही माझ्यावर विश्वास दाखवलाय. हा मतदारसंघ म्हणजे भाऊ पाकिस्तानमध्ये भारताचा झेंडा लावण्यासारखा आहे. आमच्या मतदारसंघामध्ये धनुभाऊ आम्हाला सतरंजी सुद्धा मिळत नव्हती.
Ramesh Karad यांच्या वक्तव्यानंतर काँग्रेसनं त्यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. तर राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी देखील रमेश कराडांच्या विधानाचा ट्विट करत समाचार घेतलाय. बेताल बरळणाऱ्या सत्ताधाऱ्यांमध्ये लातूर ग्रामीणचे आमदार रमेश अप्पा कराड यांचाही समावेश झालाय. लातूर ग्रामीण मतदारसंघ म्हणजे पाकिस्तानात भारताचा झेंडा लावण्यासारखा प्रकार, हे त्यांचं वक्तव्य म्हणजे लातूर ग्रामीण मतदारसंघातल्या तमाम जनतेचा अवमान आहे आणि याबाबत त्यांनी माफी मागितली पाहिजे. विशेष म्हणजे मुख्यमंत्री महोदय हे व्यासपीठावर असून सुद्धा त्यांनी कराड यांना रोखलं नाही, त्यामुळे त्यांचाही या वक्तव्याला पाठिंबा आहे का असा प्रश्न पडतो.
जनता तर यांना अद्दल घडवणारच, पण जर स्वाभिमान असेल, राष्ट्राभिमान असेल तर मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, त्यांना बडतर्फ केलं पाहिजे, राजीनामा घेतलं. कसं काय एखाद्या आमदार लोकप्रतिनिधी, जबाबदार लोकप्रतिनिधी एखाद्या स्वतःच्या मतदारसंघाला पाकिस्तान म्हणू शकतात? आम्ही निषेध करतो.
सपाचे आमदार अबू आझमी यांनी देखील Ramesh Karad यांच्यावर टीका केली. रमेश कराडांचं विधान बेशरमपणाचं असल्याचं अबू आझमी यांनी म्हटलंय.
मतलब ये तो ये तो बेशर्मी की बात है ना. अगर कहीं मुसलमान रहता तो वो, वो पाकिस्तान हो गया, क्या मतलब है? देखिए, अगर ऐसा था ना तो नाइनटीन फोर्टी सेवन में मुसलमान अपने सरो सामान को लेकर पाकिस्तान जा रहा था मोहम्मद अली जिन्ना की आवाज़ पर. लेकिन उस वक्त यहाँ के नेता जो लोग आज़ादी की लड़ाई लड़े थे, वो नहीं, वो लोग नहीं जो जो अंग्रेज़ों के तलवे चाट रहे थे, वो नहीं, जो आज़ादी की लड़ाई लड़े थे उन्होंने कहा था मत जाओ यहाँ पर, तुम्हें इंसाफ मिलेगा. तो उन मुसलमानों ने पाकिस्तान मुर्दाबाद कहा और हिंदुस्तान जिंदाबाद कहा.
आपल्याच मतदारसंघाची अप्रत्यक्षरित्या पाकिस्तानशी तुलना केल्याप्रकरणी Ramesh Karad यांना विरोधकांनी चांगलंच कोंडीत पकडलंय. तसंच Ramesh Karad यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करत विरोधक चांगलेच आक्रमक झालेत. वैभव बालकुंदे, झी चोवीस तास, लातूर.
Zee चोवीस तास.